अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कलमानुसार प्राथमिक आरोग्य सेवा रुग्णांना देणं हे महानगरपालिकेच्या प्रथम कर्तव्यामध्ये होतं. प्रथम कर्तव्याचा अर्थ असा की जो कर आम्ही लोकांकडनं गोळा करू त्या कराच्या बदल्यामध्ये आम्ही लोकांना या सुविधा देऊ. त्याच्यामध्ये मग प्राथमिक शिक्षण आलं, रस्ते आले, वीज पुरवठा आला आणि प्राथमिक आरोग्य आलं. तुम्ही जर आमच्याकडनं तो कर गोळा करताय त्याच्या बदल्यात जर आम्हाला आरोग्य सेवा देणार नसाल तर मग आम्ही महानगरपालिकेचा कर कशासाठी द्यायचा हा मुद्दा आहे. आम्ही हेच वर सांगून आलोय की तुम्ही तुमच्या प्राथमिक कर्तव्यापासून स्वतःची सुटका करून देऊ शकत नाही प्रायव्हेटायझेशन करून, त्यामुळे आम्ही हे प्रायव्हेटायझेशन होऊ देणार नाही. आम्ही प्रशासनाला विनंती केली की हा जो काय तुम्ही हे केला तो गोष्ट रद्द करा आणि याच्या उपर जर जबरदस्तीने कुठल्या माणसाला तुम्ही हे हॉस्पिटल दान केलं तर त्या हॉस्पिटलचा कुठलाही स्टाफ या हॉस्पिटलपर्यंत पोहोचणार नाही याची जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र सैनिक घेईल. मग दोन चार लोकांना जर आम्ही कानपडत मारली तर मग आम्हाला दोष देऊ नका. प्रोटेक्शन हॉस्पिटलपर्यंत असतं, घरी जाता येता नसतं, हे तर स्टाफने पण लक्षात ठेवायचं.
पण एकंदर आपण पाहिलं की तुम्ही आज मंचावर बोललात की इकडे महापौर नाही, इकडे नगरसेवक नाही, पुन्हा कुठे त्यासाठी कुठे ना कुठे प्रशासक जो आहे त्यांना एक वेगळा माज झाला असं तुम्ही उल्लेख केला.
हो, आता मला सांगा ना, खरं तर ही जी पॉलिसी आहे ही पॉलिसी कुठे ठरली पाहिजे? ही पॉलिसी महानगरपालिकेमध्ये ठरवायचा अधिकार कोणाला आहे? सभागृहाला आहे. तर सभागृह अस्तित्वात नाही तर तुम्ही पॉलिसी ठरवू कशी शकता? जर ठरवली तर मग विधानसभेची मंजुरी घेतलीत का? या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कायदेशीररित्या तर हे चूकच आहे, पण मॉरली पण चूक आहे.
त्यामुळे प्रायव्हेटायझेशन जे झालंय ते ह्याच्या खूप अगोदर झालेलं आहे, जे परमिशन काढले गेलेले आहे. आज ठाकरे गट सुद्धा कोणाकोणाला भेटतंय, ज्या ज्या प्रायव्हेटायझेशन होते ते मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, यापेक्षा या गोष्टीकडे कसं काय बघता?
दोन हजार एकोणीसला हा प्रस्ताव तयार झाला. आज जे बोंबलत फिरतात, आता आज आमचा मोर्चाचा दानवे तिथे गेले आयुक्ताकडे ना, आज जाग आली का दानवेला? इतके दिवस काय दानवे झोपा काढत होते? हे ज्या वेळेला याची सुरुवात महानगरपालिकेची वाट लावायची सुरुवात खऱ्या अर्थाने कोणी केली असेल तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि पेंग्विन गँगने केलेली. पेंग्विन गँगच याला जबाबदार आहे सगळ्या गोष्टीला. आणि आता आलेलं सरकार काहीतरी चांगलं करायला असं वाटत ते पण त्यांचीच री करतात. त्यामुळे प्रायव्हेटायझेशन रद्द झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. मग याच्यासाठी आमचं रक्त सांडलं तरी आमची तयारी आहे.
आज
उत्तर भारतीय सेनेचे विकास शुक्ला यांनी
सुनील सुनील सुनील
सुनील शुक्ला यांनी मनसेची मान्यता रद्द व्हावी यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली, आपण त्यावर ट्विट देखील केलेलं.
तर मुळात असं आहे, आमच्या पक्षाची मान्यता राहावी की नाही राहावी ते कोण भैये ठरवणार काय? आणि जर आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी ह्याच्यासाठी जर भैये प्रयत्न करणार असतील तर मग भैयाला इथे राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं मुंबईत आणि महाराष्ट्रात, याचा आम्हालाही विचार करावा लागेल.
पण हा वाद चिघळण्याचा प्रयत्न कोणी करत असं मला वाटतंय का? कारण पत्र आलं तुम्ही सगळ्यांनी
मुळात तुम्ही याच्यामागचं षडयंत्र लक्षात घ्या. प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष करतोय आणि हे त्यांचेच पिट्टू आहेत जे कोण आहेत ते, आणि त्यांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करतो. पण अशा गोष्टींना आम्ही घाबरत नाही. आणि जर आम्हाला कोणी संपवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना इथे ठेवायचं की नाही याचा पण आम्ही विचार करू.
सिद्धिविनायक परिसरातील मेट्रोच्या सिद्धिविनायक नाव हा अंग्रेजीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे.
नाही तो उपयोग तर मराठीत झाला पाहिजे. मेट्रो चालवायची तर बोर्ड मराठीत पाहिजेच.
चल.
कसं आहे की भगवती प्रायव्हेटायझेशन चालू आहे, पीपीपी तत्वावरती ते प्रायव्हेट करत आहे, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. मला वाटतं ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप नसून ही पॉलिटिकल प्रायव्हेट पार्टनरशिप आहे. त्यांना एखाद्या धनाढ्याला, मोठ्या हॉस्पिटल चालवणाऱ्या माणसाला हे हॉस्पिटलच्या घशात टाकायचं, त्यांनी काय होणार आहे, सामान्य जनता पालघर पासून या भगवती हॉस्पिटल येते, पालघर ते गोरेगाव एवढं मोठं हॉस्पिटलमध्ये कुठेच नाहीये. या परिस्थितीमध्ये तुम्ही हे प्रायव्हेट केलं की त्यांनी जायचं कुठे, म्हणजे कुठेच हॉस्पिटल नाहीये. जवळजवळ पाचशे बेडचं हॉस्पिटल बनतंय, महानगरपालिकेच्या पैशांनी बनलंय आणि आता त्याला प्रायव्हेट करणार. दीडशे खाट फक्त दीडशे खाटा ज्या आहेत त्या फक्त पब्लिकसाठी असणार, त्याच्यामध्ये पण अल्प दरात जे आपल्याला दहा रुपयाचा केस पेपर काढल्यावर फ्री हॉस्पिटल चालायचं ते आज प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जाणार आणि पन्नास टक्के सवलतीमध्ये लोक देणार आपल्याला. हे जर प्रायव्हेटायझेशन झालं तर इकडच्या स्थानिक लोकांना, म्हणजे ते फक्त मराठी असं नाहीये, मराठी, गुजराती, उत्तर भारतीय, मुस्लिम सर्व या हॉस्पिटलला येतात आणि गरीब जनता याचा लाभ घेते, त्यांना पूर्ण त्रास होणार आहे. त्या प्रायव्हेटायझेशनला मनसेचा पूर्ण विरोध आहे. जर झालं तर आमची पूर्ण गेटवरती ताकद उभी राहील. कोणता डॉक्टर येतोय आणि कोणता प्रायव्हेट मालक येतोय ते आम्ही बघतो, त्यांना सडेतोड उत्तर मिळणार.